नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षकांनो, एखादी पीडित महिला असेल, एखादा शोषित माणूस असेल किंवा मग एखादा अल्पवयीन लेकरू असेल ज्याच्यावर अत्याचार झाला असेल, ते जर का एखाद्या राजकीय पक्षाच्या विरोधात असेल, म्हणजेच काय, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणारा माणूस हा सत्ताधारी पक्षाचा किंवा मग कुठल्याही एखाद्या पक्षाचा असेल, तो निगडीत असेल, तर त्या पीडितांची, त्यांच्या आबरूची, त्यांच्या जीवाची, त्यांच्या प्रतिष्ठेची कवडी किंमत असते. या सगळ्या गोष्टी आम्हाला अनेक प्रकरणांमधून दिसून आलेल्या आहेत. जेव्हा कधी अत्याचारित व्यक्ती, अत्याचारित आरोपी हा राजकीय पक्षाशी निगडीत असतो, एखाद्या नेत्याशी निगडीत असतो, एखाद्या वरिष्ठ संघटनेशी निगडीत असतो, एखाद्या उच्चवर्णीय समाजाशी निगडीत असतो, तेव्हा मात्र तो ऐन वेळेला त्याच्या मनावर मानसिक परिणाम झालेला असतो किंवा मग तो मानसिक रोगी असतो असं म्हणून त्याला वाचवण्याचा अनेक वेळा प्रयत्न होतो, किंबहुना अनेक वेळा असे आरोपी मानसिक रोगी म्हणून त्यांना वाचवलेलं सुद्धा आहे. हा सगळा प्रपंच कशासाठी आहे माहिती आहे का? तर कालचं झालेलं badlapur प्रकरण. लहान लहान चिमुकल्या, म्हणजे त्यांनी पूर्णपणे जग हे पाहिलेलं सुद्धा नसतं, माणसं पाहिलेली नसतात, माणुसकी पाहिलेली नसती, कुटुंब, कुटुंब प्रमुख, समाजामधल्या व्यक्ती, त्यांच्या प्रवृत्ती या सगळ्या गोष्टी त्यांनी अद्याप पाहिलेल्या नाहीत. शाळा आणि घर, आई वडील, छोटे छोटे लहान लहान मित्र आणि चिमुकल्या मैत्रिणी याच्या पलीकडं त्यांनी काहीही पाहिलेलं नाही. मात्र अशा वयामध्ये त्यांच्यावर जो काही प्रसंग ओढावला ना, तो प्रसंग आम्ही जरी कल्पना केली ना तरी अंगावर शहारे आणि मन सुन्न करून काळजाचे असे ठोके चुकणारा हा सगळा प्रकार आहे. मात्र तिथंसुद्धा सत्ताधाऱ्यांनी, राजकारण्यांनी त्या विद्यार्थ्यांवर अन्याय करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अशा प्रकारचा गंभीर आरोप तिथले वकील असलेले असीम सरोदे यांनी केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जो काही अक्षय शिंदे नावाचा आरोपी आहे तो अक्षय शिंदे मानसिक रोगी असल्याची प्लॅनिंग केली जात असल्याचा धक्कादायक खुलासा असीम सरोदे करतायत आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आणि गंभीर आहेत. यावरून वेगळी गोष्ट आहे ती म्हणजे तिथल्या स्थानिकच्या मोहिनी जाधव नावाच्या पत्रकारावर अश्लील शब्दामध्ये टीका टिप्पणी करणारा शिंदे गटाचा वामन म्हात्रे याच्यावर जो काही ऑनलाईन FIR झालेला आहे तो FIR गायब असल्याचं बोललं जात आहे. शासनाच्या वेबसाईटवरून तो FIR गायब असल्याचं स्पष्ट होत आहे. अत्यंत खेदजनक आणि निंदनीय ही सगळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामधलं सरकार महायुतीचं अगदी श्वासावर अडकलेलं आहे, म्हणजे फुग्यासारखं आहे ते, कधी त्यातली हवा निघून जाईल अशी सगळी परिस्थिती असताना सुद्धा इतके गंभीर आणि टोकाचे निर्णय हे कसे काय घेतात याच्यावर विश्वास बसत नाही. इतकी महाराष्ट्रामध्ये आपली छीथू झालेली असताना सुद्धा, एवढं प्रकरण शेकलेलं असताना सुद्धा या सगळ्या प्रकरणामधून सदरील आरोपीला कसं वाचवायचं यासाठीचे प्रयत्न, प्लॅनिंग सरकार पोलिसांना हाताशी धरून करताय. अत्यंत निंदनीय आणि दयनीय अवस्था आहे महाराष्ट्राची आणि देशाची, अत्यंत दयनीय अवस्था आहे. आम्ही सजग आणि सतर्क झालं पाहिजे. एक मुलीचा वडील म्हणून नाही, एक कुटुंब प्रमुख म्हणून नाही, एक माणूस म्हणून नाही, तर या देशाचा नागरिक, या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठीची भावी पिढी घडवणारा माणूस आणि इथला स्वतंत्र नागरिक म्हणून आम्ही पुढं आलं पाहिजे. त्याच्यानंतर आमच्या सगळ्या भूमिका पूर्ण केल्या जातील, पार पाडल्या जातील. मग त्या आईच्या असतील, वडिलांच्या असतील, कुटुंब प्रमुखाच्या असतील, एका नागरिकाच्या असतील, या सगळ्या गोष्टी पुन्हा केल्या जातील. मात्र देश आणि देशातले लोक कसे वाचतील, देशामध्ये कायदा सुव्यवस्था कशी अबाधित राहील, देश कसा स्वतंत्र आहे आणि तो कशा प्रकारे कायद्यावर चालतो, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला आम्हाला या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सजग आणि सतर्क झालं पाहिजे. तरच कुठेतरी येणाऱ्या काळामधले आमचे जे लहान लहान लेकरं आहेत ते चिमुकलेत, ज्यांच्यावर आता अशा प्रकारचे नराधम अत्याचार करतायत आणि त्यांना ते मानसिक रोगी ठरवून त्यांना निर्दोष मुक्त करण्याची सगळी काही प्रक्रिया आणि खोडसाळ प्रयत्न जो सुरू आहे ना, तो थांबेल. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये भावी पिढी नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. मी सुरुवातीला सांगितलं की एखादा आरोपी सत्ताधारी पक्षाच्या किंवा मग विरोधकांच्या पक्षाच्या, मग तो कुठलाही पक्ष असेल, त्याच्या निगडीत असेल ना, तर त्याला वाचवण्याची हर मुमकिन कोशिश केली जाते. तो शेवटचा प्रयत्न केला जातो की त्याला वाचवता कसं येईल. असंच इथे या ठिकाणी झालेलं आहे. लहान लहान लेकरांचे तरी जीव पहा सत्ताधाऱ्यांनो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तुम्ही आहात, लहान लहान लेकरांचे तरी जीव पहा. त्यांनी पूर्ण जगसुद्धा बघितलेलं नाही अजून. तुम्हाला नावानिशी ते लेकरं ओळखतात. मात्र तुम्ही अशा प्रकारे एखाद्या आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करणार असाल तर किती निंदनीय आणि दयनीय गोष्ट आहे. एखादा आरोपी तुम्ही मानसिक रोगी आहे म्हणून त्याला निर्दोष मुक्तता करण्यासाठी किंवा मग त्याला तिकडे कुठं कारागृहात पाठवणार असाल तर दुसरीकडं तोच मानसिक रोगी असलेला माणूस त्या शाळेवर कसा काय त्या ठिकाणी सफाई कामगारांनी लहान लहान लेकरांच्या शाळेमध्ये कसा काय ठेवला, हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतो आणि त्यालाही तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. शाळा प्रशासनाला उत्तर द्यावं लागणार आहे, शिक्षण मंत्र्याला उत्तर द्यावं लागणार आहे, महिला बाल विकास विभागाला उत्तर द्यावं लागणार आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला उत्तर द्यावं लागणार आहे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांना सुद्धा उत्तर द्यावं लागणार आहे. तुम्ही जितक्या चुका कराल त्या चुका तुमच्या अंगलट येण्याची दाट शक्यता आहे. म्हणण्यापेक्षा तुमच्या अंगलट ते 100% येणार आहे. त्यासाठी चुका करू नका. दोषींवर कारवाई करण्यासाठीचे आदेश द्या. जो कोणी वामन म्हात्रे त्याचा FIR तुम्ही जो काही गायब करण्याचा प्रयत्न केला आहे ना, अत्यंत निंदनीय आहे. पोलिसांवरची विश्वासार्हता उडून जाईल आणि तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत लोक, तुम्हाला दगडं मारतील. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावर तर तुम्ही कायदेशीर वागा. लाडकी बहीण योजना आणलीत, लाडकी बहीण योजनेबरोबर लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसुद्धा जबाबदारी तुम्ही घ्या, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लोक माफ करणार नाहीत, रस्त्यावर फिरू देणार नाहीत, अशी सगळी परिस्थिती होऊ शकते. अत्यंत दयनीय आणि निंदनीय परिस्थिती तुमच्या सत्तेच्या काळामध्ये मागच्या 10 वर्षात झालेली आहे. हे मी सांगत नाही आहे, इथल्या देशामधले अहवाल सांगतात, इथल्या देशामधले नागरिक सांगतात आणि ते उघड्या डोळ्याने ह्या सगळ्या गोष्टी पाहतायत. तुमच्यावर ती खाली जाण्याची वेळ येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कायदेशीर आणि कायद्यावर बोट ठेवून सरकार चालवा, अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtraच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? सरकार आरोपीला अशा प्रकारे मानसिक रोगी ठरवून त्याला वाचवत आहे का? आरोपीला नेमकं कोण वाचवत आहे? एकनाथ शिंदे वाचवतायत का देवेंद्र फडणवीस वाचवतायत का आणखी कोणी वाचवत आहे? या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जात आहेत का आणि काय या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत याला उत्तर मिळणार आहे का? लोक काय म्हणतात स्पष्ट कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Marathi Maharashtra चॅनलवर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Marathi Maharashtraवर तुम्हाला योग्य आणि ठोस भूमिका मांडणारे व्हिडिओ, बातम्या या ठिकाणी पाहायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, अशा प्रकारचं आवाहन देखील या ठिकाणाहून करतो आहे. धन्यवाद.